दिंडोरी तालुक्यातल्या वनीमध्ये लक्ष्मीपूजनाच्या तयारीला वेग आलाय. सध्या गावातील मूर्तिकार लक्ष्मीच्या मूर्ती बनवण्याच्या कामामध्ये गुंतलेत आणि गेल्या दोन दिवसांपासून सूर्यनारायणाच्या दर्शनामुळे मूर्ती सुकवण्याच्या प्रक्रियेला सुद्धा गती मिळाली आहे. पण यंदा प्लास्टर ऑफ पॅरिसचे दर वाढल्यामुळे लक्ष्मीच्या मूर्तींच्या किमतींमध्ये वाढ होण्याची शक्यता मूर्तिकारांनी व्यक्त केली आहे. वनी गावातल्या मूर्तिकार गेल्या अनेक वर्षांपासून लक्ष्मीच्या मूर्ती बनवण्याचं काम करतायत. सध्या त्यांचं काम हे अंतिम टप्प्यात आलंय. प्रत्येक मूर्ती अत्यंत बारकाईनं तयार केली जाते. मूर्ती बनवताना आणि सुकवताना मोठ्या प्रमाणात मेहनत लागते असं मूर्तिकार म्हणतात.
<clears throat> Durgesh Nivrutti Pawar. तर गणपतीचा सीझन झाला आमचा. गणपतीनंतर नवरात्र, नवरात्राचा काय पंधरा दिवसाचा सीझन, नंतर दिवाळीचे पंधरा दिवस, त्याच्यात पावसामुळं माल वाळत नाही, तर शक्य होईल तेवढा माल बनवला आहे आता. आता पी ओ पीची किंमत वाढलेली बॅगची, पहिले भेटायची सव्वा दोनशे, आता जवळजवळ पावणे तीनशे अडीचशेपर्यंत बॅग गेली आहे. पावसामुळे मालही वाळत नाही, तर शक्य होईल तेवढं उरकायचं चालू आहे काम.
बोला.
आमच्याकडे चार इंचापासून, चार ते पाच इंचापासून ते एक सव्वा फुटापर्यंत मूर्ती असते लक्ष्मीची. जवळजवळ आमच्या जवळजवळ दोन हजार मूर्ती राहतात दरवर्षी. गिऱ्हाईक अजूनही पाच हजार मूर्तीचं गिऱ्हाईक आहे, दहा हजार मूर्तीचं गिऱ्हाईक आहे, पण तेवढं काम उरकत नाही. पाऊस असल्यामुळे सगळा खेळ झाला, माल पण तेवढा तयार झाला नाही, त्याच्यामुळे शक्य होईल तेवढं करायचं चालू आहे प्रयत्न.